प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांचं मागील काही दिवसांपासून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती, दिव्यांग विधवा महिलांना 6,000 रुपये मानधन, वंचित घटकांचे प्रश्न या मागण्यांसाठी बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. बच्चू कडूंच्या या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. त्यांच्या आंदोलनाला आता राज्यातूनही अनेक नेते मंडळी आणि संघटनांचा पाठिंबा मिळतोय. तसंच सरकार दरबारी सुद्धा हे आंदोलन मागे घेण्यासंदर्भात चर्चांचा मार्ग काढण्याचा जोरदार प्रयत्न सुरू आहे. या संदर्भात आता नाशिकमध्ये सुद्धा प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून पाटोदा येथील ग्रामस्थांनी बच्चू कडू यांना पाठिंबा जाहीर केला. त्यांच्या समर्थनार्थ पाटोदा गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. पाटोदामधील नागरिक आता बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी जाऊन सहभागी सुद्धा होत आहेत. त्यातच आता नाशिक रोड येथे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे नाशिक पुणे महामार्गावर आता रास्ता रोको करण्यात आला होता. राज्य शासनानं बच्चू कडू यांच्या आंदोलनाची तातडीनं दखल घेऊन त्यांच्या मागण्यांवर चर्चा करावी अशी मागणी यावेळी करण्यात येत होती. याबरोबरच नाशिक रोड विभागीय महसूल आयुक्त कार्यालयाबाहेर प्रहार संघटनेचे शेकडो कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन केलं. पण आता बच्चू कडू यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पोटात अन्न नसल्यानं बच्चू कडू यांच्या किडनी व शरीराच्या इतर भागावर परिणाम झाल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर आज तब्येत खालावल्यानंतर वैद्यकीय पथकाकडून बच्चू कडू यांच्या शरीराची पूर्णपणे तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्यांना डॉक्टरांकडून सलाईन घेण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र बच्चू कडू यांनी सलाईन घेण्यास साफ नकार दिल्याचं समोर येत आहे. बच्चू कडू यांच्या नकारानंतर कार्यकर्ते व शेतकऱ्यांकडून त्यांना सलाईन घेण्याची विनंती करण्यात आली. मात्र मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण औषधोपचार घेणार नाही असा पवित्रा कडू यांनी घेतलाय. मंत्री भरत गोगावले, मंत्री पंकजा मुंडे, मंत्री जयकुमार गोरे या मंत्र्यांबरोबर मागण्यासंदर्भात बच्चू कडू यांची ऑनलाईन बैठक झाली. पण या ऑनलाईन बैठकीमध्ये ठोस आश्वासन न मिळाल्यानं बच्चू कडू आपल्या उपोषणावर ठाम आहेत. तर दुसरीकडे बच्चू कडूंना औषधोपचार घेऊन ऍडमिट होण्याचा डॉक्टरांनी सल्ला दिलाय आणि माझी अंत्ययात्रा निघाली तरी चालेल पण माघार घेणार नाही अशी भूमिका आता त्यांनी घेतली आहे. दरम्यान निवडणुकीत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची घोषणा करण्यात आली होती. कापूस आणि अन्य पिकांना हमी भाव वाढवून देण्याची घोषणा देखील करण्यात आली होती. मात्र भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेत आल्यानंतर या घोषणांचं पालन होत नसल्याची टीका प्रहार संघटनेनं केली आहे. तर आज सायंकाळी 5 वाजता महसूल मंत्री व अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे बच्चू कडू यांच्या आंदोलनस्थळी भेटीला येणार आहे. कडू आणि बावनकुळे यांच्यात यापूर्वी फोनवर बोलणं झाले, पण यावरून कडू नाराज झाले होते. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनावर आज तोडगा निघणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग उपोषणाची दखल न घेतल्यानं प्रहारच्या पदाधिकाऱ्यानं विष प्राशन केलं होतं. त्यांच्यावर आता वरुड येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान बच्चू कडूंच्या या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा मिळत असून राजकीय वर्तुळातून ही बच्चू कडूंच्या मागण्यांचं समर्थन केलं जात आहे. नुकतंच शरद पवारांनी बच्चू कडूंना फोनवरून संपर्क साधत संवाद साधला. राष्ट्रवादीचे नेते नितेश कराळे मास्तरांनी बच्चू कडू आणि शरद पवारांचं फोनवर बोलणं करून दिलं. यावेळी शरद पवारांनी बच्चू कडूंना प्रकृती जपण्याच्या वडीलकीचा सल्ला दिलाय. अशातच राज्यातील इतर नेते देखील आज कडूंच्या आंदोलनस्थळी भेट देणार आहे. या आंदोलनाचे पडसाद एवढे पडतायत की अकोल्यातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड करण्यात येते. प्रहारचे महानगर अध्यक्ष मनोज पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अज्ञातस्थळी हलवलं असल्याची माहिती आता समोर येते आहे. तर अकोल्यातील मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सभेत प्रहारचे कार्यकर्ते काळे झेंडे दाखवणार असल्याची कारवाई करण्यात येते. दरम्यान मला जरी पोलिसांनी ताब्यात घेतलं तरी माझे कार्यकर्ते हे फडणवीस यांच्या सभेत आंदोलन करतीलच, सभेत काळे झेंडे दाखवले जातीलच, असा इशारा प्रहारचे महानगराध्यक्ष मनोज पाटील यांनी दिलाय. तर या व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं, तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.